सोयगाव येथील अजिंठा शिक्षण संस्थेच्या संत ज्ञानेश्वर महाविद्यालयाचा कला, वाणिज्य, विज्ञान व एम सी व्ही सी या शाखेचा मिळून सत्त्याण्णव पूर्णांक एकोणचाळीस टक्के निकाल लागला आहे. एकूण तीनशे शेहेचाळीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती, त्यापैकी तीनशे सदोतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. महाविद्यालयात सर्वाधिक विज्ञान शाखेचा नव्याण्णव पूर्णांक एकोणतीस टक्के निकाल लागला असून त्यानंतर कला शाखेचा अठ्ठ्याण्णव पूर्णांक एक्केचाळीस टक्के, वाणिज्य शाखेचा पंच्याण्णव पूर्णांक चाळीस तर एम सी व्ही सी शाखेचा चौऱ्याण्णव पूर्णांक चोपन्न टक्के निकाल लागला आहे. महाविद्यालयात विज्ञान शाखेमध्ये अनिकेत सुनील कळवत्रे एक्क्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मिळून प्रथम आला, तर तनय दिनगर पिंगाळकर एक्क्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के गुणांसह द्वितीय आला. ज्ञानेश्वर नयन पायघर अठ्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्क्यांसह तृतीय क्रमांक मिळवला. कला शाखेत शिवानी युवराज लोखंडे अडुसष्ट पूर्णांक पन्नास टक्के मिळवून प्रथम, आरती वसंत आगे सदुसष्ट पूर्णांक तेहतीस टक्के द्वितीय, तर आकाश सतीलाल सुरडकर पासष्ट टक्के घेऊन तृतीय आला आहे. वाणिज्य शाखेत अभिषेक गणेश आगे शहात्तर पूर्णांक पन्नास टक्के प्रथम, रोशनी कैलास साळवे शहात्तर पूर्णांक तेहतीस टक्के द्वितीय, तर नयना ईश्वर निकम पंच्याहत्तर पूर्णांक पन्नास टक्के तृतीय आली आहे. एम सी व्ही सी शाखेतून श्याम सुरेश माहोर एकोणऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के प्रथम, प्रगती ज्ञानेश्वर सोनवणे एकोणऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के द्वितीय, तर कीर्ती सुनील कोळी सत्याहत्तर पूर्णांक पन्नास टक्के गुण घेऊन तृतीय आली आहे. सर्व यशस्वी व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष रंगनाथ नाना काळे, सचिव प्रकाशदादा काळे, प्राचार्य डॉक्टर शिरीष पवार, उपप्राचार्य डॉक्टर रावसाहेब बारवटे, कनिष्ठ विभाग प्रमुख डॉक्टर उल्हास पाटील, केंद्र संचालक प्राध्यापक टी आर शेख, डॉक्टर सुभाष पाटील, प्राध्यापिका भारती पाटील, प्राध्यापिका स्वाती चव्हाण, प्राध्यापक शंकर कानडे, प्राध्यापक विनोद चव्हाण, प्राध्यापक ए ए शेख, प्राध्यापक सुनील बुटोले, प्राध्यापक रवींद्र जाधव, प्राध्यापक सौरभ सुरसे, प्राध्यापक अनिल मानकर, प्राध्यापक दीपक लिंबे, प्राध्यापक दीपक कल्याणकर, प्राध्यापक संदीप निकम, प्राध्यापक सोनवणे यांच्यासह महाविद्यालयातील इतर प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.